श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे नशीब उजळणारे अद्भुत झाड लकी बांबू तुमच्या घरात असायलाच हवे. तर ते झाड कोणते आहे ते आज आपण पाहणार आहोत. आपल्या सगळ्यांनाच आपल्या आयुष्यामध्ये यश, सुख, शांती, समृद्धी आणि भरभराटीचे आयुष्य सगळ्यांनाच हवं असतं. यासाठीच आपण सगळेजण प्रयत्न करत असतो, खूप कष्ट करत असतो, तसेच वेगवेगळ्या सेवा, पूजा पाठ करत असतो. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये फक्त सुख, शांती, चांगले आरोग्य आणि चांगली स्वतःची आपल्या घरांची प्रगती हवी असते. पण तुम्ही कधी हा विचार केला आहे का की आपल्या घरातील अशा काही गोष्टी आहेत, अशा काही वस्तू आहेत त्या तुमचे नशीब बदलू शकतात, तुम्हाला नशिबाची साथ मिळते. आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो, पण अशा वस्तू आहेत किंवा अशी झाडं आहेत ती आपले नशीब पलटवू शकतात. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, दिवस रात्र काम करतो, पण काहींना त्यांच्या कामाचा मोबदला काही मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही आणि मग आपण वेगवेगळा उपाय करतो, सेवा करतो, पूजापाठ करतो, पण तरीसुद्धा आपल्याला पाहिजे तसं साथ मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. तर अशा एक गुपित उद्या उपायबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. उपाय तुम्ही जर केला, ही वस्तू ही तुमच्या घरात ठेवली तर तुमचे नशीब रातोरात पलटेल. तर कोणती आहे ती वस्तू आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती जर का नवीन असाल तर आपल्या wow seema या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपले wow seema हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. लकी बांबू म्हणजे एक प्रकारची विशिष्ट वनस्पती आहे, एक प्रकारचं रोप आहे. हे रोप तुमच्या आयुष्याबद्दल बदलू शकतो, पण त्याला लकी का म्हणतात? तर या झाडाला चीनमध्ये आणि फेंग शुईच्या पद्धतीत प्राचीन काळापासून एक स्थान आहे. असं मानलं जातं की लकी बांबू घरात सकारात्मक ऊर्जा आणते. लकी बांबू आपण विशिष्ट ठिकाणी विशिष्ट दिशेला जर लावला तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आपल्या घराची भरभराट होते. घरातल्या प्रत्येक सदस्यांची प्रगती होते, कारण लकी बांबू ही एक सकारात्मक रोप आहे. सकारात्मक ऊर्जा हे रोप लावल्यामुळे आपल्या घरात निर्माण होते आणि ज्या घरात सकारात्मक ऊर्जा असते तिथे लोकांची प्रगती होते, त्यामुळे घरातील लोक आनंदी असतात आणि ज्या घरात आनंदी वातावरण असते तिथे लक्ष्मीचा वास हा कायम असतो. त्यामुळे त्या घराची नेहमी भरभराट होत जाते. आपण नेहमी बघतो की काही दुकानामध्ये, ऑफिसमध्ये किंवा घरामध्ये सुद्धा काही लोक लकी बांबू हे रोप लावतात. तर लकी बांबू हे फक्त शोभेसाठी नाही, तर तो एक ऊर्जा प्रवाह नियंत्रण आहे. शेंग सुईनुसार प्रमाणे किंवा वास्तुशास्त्राप्रमाणे लकी बांबू या झाडामुळे धन, यश आणि शांती प्राप्त होऊ शकते. तर लकी बांबूचे किती देठ घरात लावल्यामुळे किंवा ऑफिसमध्ये, दुकानात लावल्यामुळे आपल्याला काय फायदा होतो तर ते पाहूया. लकी बांबूंचे 2, 3, 5 किंवा 7 दांडे असलेले देठ उपलब्ध असतात. पण याचा अर्थ काय, किती देठ आपण आपल्या घरात लावले पाहिजेत किंवा ऑफिसमध्ये लावले पाहिजेत? तर 2 देठ जर आपण आपल्या घरात, ऑफिसमध्ये लावले तर याचा अर्थ की ते आपल्या घरात प्रेम आणि सहकार्य वाढवतात. जर तुम्ही 3 दांडे असलेले रोप लावलं तर ते आनंद, दीर्घायुष्य आणि भरभराट याच प्रतीक मानलं जातं. 5 दांडे असलेले रोप जर तुम्ही लावलं तर ते तुमचे आरोग्य सुधारण्यासाठी मदत करतं. म्हणजे आपल्या घरात जे काही आजारपण असतं ते हळूहळू नष्ट होतं, कमी होतं. 7 दांडे असलेलं लकी बांबूचं रोप तुम्ही जर तुमच्या घरात लावलं तर हे तुमच्या मुलांच्या शिक्षणात यश मिळण्यासाठी खूप लाभदायी ठरत असतं. 8 दांडे असलेले रोप हे समृद्धीचे प्रतीक मानलं जातं आणि 9 दांडे असलेले हे तुमचे भाग्य आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आणण्याचं काम करतं. यासाठी तुम्ही कमीत कमी 9 दांडी असलेले रोप तुमच्या घरात किंवा तुमच्या ऑफिसमध्ये लावा. यामुळे तुमचे भाग्य उजळेल आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये वास करेल. आता आपण बघूया की हे लकी बांबूचे जे रोप आहे ते कोणत्या दिशेला ठेवणं शुभ मानलं जातं. अशी काही रोपं आहेत ती जर आपण योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवली तरच त्याचा सकारात्मक प्रवाह, सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते. आपण ते जर चुकीच्या ठिकाणी ठेवलं किंवा चुकीच्या दिशेला ठेवलं तर त्याचा नकारात्मक प्रभाव आपल्या घरावर, आपल्यावर पडतो. मग त्याचं पहिलं असं फळ आपल्याला मिळत नाही आणि ती वस्तू किंवा ते रोप आपल्याला लाभदायक ठरत नाही. त्यामुळे लकी बांबू हे रोप ठेवताना तुम्ही ही चूक करू नका. तर लकी बांबू हे रोप तुम्ही उत्तर पूर्व दिशेला ठेवले खूप शुभ मानलं जातं. या दिशेला ठेवल्यामुळे ते तुमच्या शिक्षण आणि तुमच्यामध्ये किंवा तुमच्या मुलांमध्ये ज्ञान वाढवण्याचं काम करतो. जर तुम्ही हे रोप दक्षिण पूर्व दिशेला ठेवलं तर तुमच्या घरात कोणत्याही आर्थिक समस्या निर्माण होत नाहीत किंवा तुमच्या घरातील व्यक्तींना नवीन नवीन उत्पन्नाचे स्रोत निर्माण होतात. यामुळे घरातील आर्थिक समस्या हळूहळू नष्ट होतात. आणि जर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जर लकी बांबू हे रोप कुंडीमध्ये लावलं म्हणजे मातीत लावलं तर हे रोप तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येण्याचं काम करतं. यामुळे तुमच्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा येते. आपल्या घरात लक्ष्मीसुद्धा मुख्य दरवाजानेच प्रवेश करत असते आणि हे रोप जर तुमच्या घरात मुख्य दरवाजात जवळ ठेवलं तर तुमच्या घरात लक्ष्मीचा सुद्धा वास कायम राहतो, कारण हे रोप नेहमी सकारात्मक ऊर्जाच आपल्याला घरात प्रवाहित करते आणि जिथे सकारात्मक ऊर्जा असते तिथे लक्ष्मीचा वास हा कायम असतो. पण लकी बांबू हे रोप लावताना तुम्ही ही एक चूक करू नका. हे रोप लावताना तुम्ही जर पाण्यात ठेवत असाल तर त्यात नेहमी स्वच्छ पाणी असलं पाहिजे. हे पाणी तुम्ही दर आठवड्याला बदलत राहिलं पाहिजे. जर पाणी स्वच्छ राहिलं तर त्याचा नकारात्मक प्रभाव तुमच्या घरावर तुमच्यावर पडतो. अस्वच्छ राहिलं तर त्याचा नकारात्मक प्रभाव तुमच्या घरावर तुमच्यावर पडतो. त्यामुळे लकी बांबू या रोपांचे पाणी हे नेहमी स्वच्छ असलं पाहिजे. किंवा हे रोप जेव्हा आपण विकत आणतो तेव्हा त्याला एक लाल रिबन बांधलेली असते, तर ती लाल रिबन आहे ती म्हणजे खूप शुभ मानली जाते. ही रिबन बांधल्यामुळे या लकी बांबूमधील जी सकारात्मक ऊर्जा आहे ती अजून प्रबळ होते. म्हणून या रोपाला कायम लाल रिबीन ही बांधली पाहिजे. तर लकी बांबू हे फक्त एक झाड नाही तर ते तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचा एक साधन आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये यश, कीर्ती, भरभराट, तुमची प्रगती हवी असतील तर लकी बांबू हे रोप तुम्ही तुमच्या घरात नक्की लावा, तुमच्या ऑफिसमध्ये लावा आणि त्या झाडाला योग्य पद्धतीने सांभाळा. त्याला वेळोवेळी स्वच्छ पाणी द्या आणि ते योग्य ठिकाणी किंवा योग्य दिशेला ठेवा. लकी बांबू हे एक तुमच्या आयुष्यात अद्भुत असा बदल घडवू शकते. फक्त तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, कारण आपण वास्तुशास्त्रानुसार जो कोणता उपाय करतो तर हे उपाय करताना विश्वास आणि श्रद्धा हवी, तसेच त्यांचे फळ हे आपल्याला मिळतेच. अगदी विश्वासाने श्रद्धेने आपण असे काही उपाय केले, अशा काही वस्तू किंवा असे काही झाड आपल्या घरात लावली तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळते. फक्त आपला विश्वास हा पाहिजे. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये आजच लकी बांबू घेऊन या आणि लकी बांबू हे झाड तुमच्या घरात लावा. नंतर काही दिवसांनी तुम्हाला तुमच्या घरात हा फरक नक्की जाणवेल. आणि तुमच्या घरात काय फरक जाणवतो किंवा तुम्हाला तुमच्या घरात कशी प्रगती होते याचा अनुभव तुमच्यासोबत नक्की शेअर करा. अजून काही लकी बांबूबद्दल जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये तुम्हाला अजून कोणत्या झाडाबद्दल माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये त्या झाडाचं, त्या रोपाचं नाव लिहायला विसरू नका. तर तुम्हाला हा व्हिडिओ ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली तर आपल्या मैत्रमैत्रिणीला आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. आणखीनही wow seema या चॅनलवरती जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण आपले wow seema हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.